येण्यासाठी रस्ता करायचा आहे. सर्वांना विनंती, आपण रस्ता करायचा आहे साहेबांना येण्यासाठी. साहेबांना येण्यासाठी रस्ता करायचा आपण सर्वांनी. काही क्षणात साहेब आपल्या व्यासपीठावर विराजमान होणार आहेत. सर्वप्रथम 5 कोटी शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या प्रयत्नातून 5 कोटी रुपयाच्या विकास कामाचे, विविध विकास कामाच्या 27 विविध काम याचं उद्घाटन सर्वप्रथम होणार आहे. त्यानंतर साहेब व्यासपीठावर येतील. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! आदित्यजी साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्यजी साहब तुम संघर्ष करो.
हिंदवी बाणा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं.
हिंदवी बाणा.
सर्वप्रथम मी शिवसेनेचे नेते युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब हे विविध विकास कामाचं कोनशिलेचं उद्घाटन करतील अशी मी साहेबांना विनंती करतो. विविध विकास कामाचे 5 कोटी रुपयाचं निधीचं उद्घाटन शिवसेनेचे नेते युवासेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या हस्ते विकास कामाचे उद्घाटन सर्वप्रथम करणार आहोत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं जय भवानी,
ललकारी
जय भवानी!
घुमतो
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राच्या अंदाज ओ ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज महाराष्ट्र.
हॅलो.
हॅलो.
वेळ कमी आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदित्यजी ठाकरे साहेबांनी या शिवसंवादात जनतेशी संवाद साधावा अशा प्रकारची विनंती करतो.
जय महाराष्ट्र. सांभाळा सांभाळा, कोणी पडू नका. पाडायचं ते गद्दारांना पाडायचं, तुम्ही पडू नका. आज खरं तर जरा थांबा दादा, जय महाराष्ट्र. आज खरं तर हा पाचवा कार्यक्रम आहे. जरा इकडच्या सगळ्या मुलांनी मागे व्हा, थोडं थोडं मागे व्हा. धक्काबुक्की नका करू, पण सावकाश सावकाश. ठीक आहे. फटाके बंद करा, फटाके बंद करा. बोलू का? सगळ्यांनी जरा बसून घ्या, बसून घ्या. मधल्या रांगेने पण बसून घ्या. फोन खालती करा, सगळ्यांनी बसून घ्या. बोलू की नको बोलू? जरा बसून घ्या. आता सगळे जसे असतील तसेच राहा. ओ त्यांना बसवा, बसा आता. जसे आता उभे राहिले तरी तुम्ही बसून घ्या. आज खरं तर हा पाचवा कार्यक्रम आहे दिवसातला. मधली अंतर साधारणपणे 1 तास 1.5 तास 1 तास 1.5 तास. दुपारचं ऊन पण भयंकर होतं. मला गाडीत आम्ही चर्चा करत होतो, खैरे साहेब होते, मी, दानवे साहेब, की लांब लचकाचा दौरा झालेला आहे, जास्ती खेचलेला दौरा आहे, शेवटच्या कार्यक्रमाला पोहोचू की नाही पोहोचणार. मी बोललो जेवढाही वेळ मिळेल, 5 मिनिटं मिळेल तर 5 मिनिटं, पण मला संभाजीनगरकरांना भेटायचं म्हणजे भेटायचंय. मला परत मधल्यामध्ये कोणीतरी विचारलं की आदित्यजी तुम्ही सकाळपासून फिरताय, सकाळपासून दौऱ्यावर आहात, उन्हात सगळीकडे फिरताय, सभा होत आहेत, ग्रामसभा होत आहेत, थकल्यासारखं वाटत नाही का? मी बोललो थोडंसं थकलोय म्हणूनच मी संभाजीनगरमध्ये चाललोय माझं टॉनिक घ्यायला. इथे आल्यानंतर होम ग्राउंडवर आल्यासारखं वाटतं. कारण आज इथे आल्यानंतर शहरात आल्या आल्या अनेक रस्ते असे आहेत, अनेक एरिया असे आहेत, अनेक वॉर्ड असे आहेत जिथे मी आपलं महाविकास आघाडी सरकार यायच्या आधी देखील आणि सरकार आल्यानंतर देखील विकास कामांच्या भूमिपूजनासाठी असेल, उद्घाटनासाठी असेल, आपल्या शिवसेनेच्या पालकमंत्र्यांसोबत, खासदारांसोबत, आमदारांसोबत, नगरसेवकांसोबत फिरलेलो आहे.
आज इथे अंबादास दानवे साहेबांच्या विकास कामांच्या म्हणजे 5 कोटी, बरोबर आहे, 5 कोटी 5 खोके हे गद्दारांना कळेल, आपल्यासाठी 5 कोटी ही विकास कामं आपण आज सुरुवात करत होतो. भूमिपूजन केलेले खैरे साहेबांच्या हस्ते. हा फरक आहे आपल्या दोघांमध्ये. आपल्या बाजूचे जे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, मग आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, ते जनतेचा विचार करत आहेत आणि प्रत्येक रुपया, नुसतं कोटी नाही तर प्रत्येक रुपया रुपया हा जनतेच्या सेवेसाठी कसा लावू शकू हा आपण विचार करत असतो. तर दुसऱ्या बाजूला जे 40 गद्दार बसलेले आहेत ते कसला विचार करतात? ही भावना आहे संभाजीनगरमध्ये. आणि म्हणून मला खात्री आहे की इथे जे 5 लोकांनी स्वतःचं स्टंपिंग करून घेतलेलं आहे या जिल्ह्यामध्ये, त्याच्यात दुप्पट आमदार शिवसेनेचे येणार म्हणजे येणारच, ही खात्री आहे. 5 लोकांना VRS घ्यायची होती, घरी बसलेले तर आता व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन. पालकमंत्री आहेत, कुठे दिसत नाहीत, कृषी मंत्री शेतावर जात नाहीत. हे वातावरण सर्वत्र आहे. पण आज इथे आल्यानंतर खरोखर मला एक उत्साह वेगळा आलेला आहे तुमच्याशी भेटून बोलून. जेव्हा गद्दारी झाली तेव्हा देखील मी इथे संभाजीनगरमध्ये आलेलो आणि आपल्याशी चर्चा केलेली, संवाद साधलेला, आठवतं का तो? तिथे देखील त्या हॉलमध्ये तुफान गर्दी होती, असंच गच्च भरलेलं वातावरण होतं. आणि आज तुम्ही इथे, मला वाटतं रस्ता कुठे मला तर शेवट दिसत नाही, इथे बिल्डिंगवर देखील लोक आजूबाजूला उभे आहेत. हे चित्र जरा पत्रकारांनी बघावं आणि सगळ्या जनतेला दाखवावं, टीव्हीच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवावं. दोन्ही बाजूला सभा होत आहेत, एक आपल्या सभा आहेत जिथे अशी लोकांची गर्दी होत आहे, आपले शिवसैनिक आहेत, इकडचे सामान्य नागरिक आहेत जे सभेला भेटायला येतात, मला आशीर्वाद द्यायला येतात, त्यांचं प्रेम द्यायला येतात. आणि दुसऱ्या बाजूला जे गद्दार गँगचे नेते आहेत, घटनाबाह्य मुख्यमंत्री, ते कुठेही गेले तर नुसतं एकाची गर्दी दिसते, खुर्च्या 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 खुर्च्या. मी काही कोणाचा फ्लॉप शो झाला म्हणून आनंद साजरा करणाऱ्यातला नव्हे, पण फरक हा दिसतो की त्यांच्या मनात खुर्च्या होत्या. ज्यांच्या जसं मनात असतं तसं होत असतं. त्यांच्या मनात खुर्ची खुर्ची आणि खुर्चीच होती, म्हणून त्यांनी गद्दारी केली. आणि समोर दिसतं ते खुर्ची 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 खुर्ची. उद्धव साहेबांच्या आणि माझ्या मनात जनता जनता आणि जनताच होती, जनता जनार्दनच आहे. आणि आज समोर इथे तुम्ही सगळे मला आशीर्वाद द्यायला आलेले आहात. आपल्या पण सभेमध्ये 50 खोके एकदम ओकेची घोषणा होतेच.
पण आपल्याला कोणाला झोंबत नाही, कारण आपण एक रुपया सुद्धा घेतला नाही, एक खोकेला हात नाही लावलेला आहे. पण ज्यांनी घेतलेत ते अजूनही 8 महिन्यात एकदा सुद्धा बोललेत का की आम्ही खोकेला हात नाही लावलाय? ऐकलंय कोणी? ऐकलंय कोणी? आजूबाजूलाच तुमच्या 5 बसलेले आहेत. आहेत कोणी इथे बोलणारे? नाही आहेत. हेच वातावरण, ह्याच उत्साहाने, ह्याच जोशाने आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना पुढे चाललेली आहे. ज्या गद्दारांना वाटत होता की ते म्हणजे शिवसेना, पत्ते होते हैं तो पत्तों की पतझड़ भी होती है, लेकिन पौधे नए आते हैं, बहार तो होगी. आणि आज मी बघत आहे की प्रत्येक ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये 40 नवीन लोकांना संधी मिळणार आहे आणि शून्याला जरी गेलो तरी 100 आमदार करण्याची ताकद या जनतेने मला दिली आहे. आज या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे मी फिरत आहे, जास्तीत जास्त ग्रामसभा घेण्याचा प्रयत्न करत आहे, 150-200 लोकांचा, तिथे देखील मोठी गर्दी येत आहे. पण शेतकरी तर त्रस्त आहेच, पण दुसऱ्या बाजूला एक मोठा प्रश्न आपल्या शहरी भागात जो झालेला आहे तो म्हणजे आपल्याकडे निवडणुकाच नाही झाल्यात महानगरपालिकेत. इथे पण प्रशासकच असतील, बरोबर आहे? किती वर्षापासून? त्याच्यात 2 वर्ष कोविडची होती. आता देखील जर तुम्ही बघाल तर 1 वर्ष कोविड नसताना ह्यांच्यात निवडणूक लावायची हिंमतच नाही राहिली, धमकच नाही राहिलेली आहे. आणि मग मंत्रालयात बसून यांचे मित्र जे ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्ट मागे कॉन्ट्रॅक्ट काढतात, कॉन्ट्रॅक्ट मध्ये कॉन्ट्रॅक्ट काढतात, त्यांचे खोके बाजूला करतात, पण महाराष्ट्राला धोके देत बसलेले आहेत. महाराष्ट्रात लोकशाही संपवण्याचं काम ही गद्दार गँग करत आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आपण इथे अनेक कितीतरी कामं केलेली आहेत. मला वाटतं 2600 कोटीपेक्षा जास्ती कामं या संभाजीनगरमध्ये आपण केलेली आहेत, आजूबाजूच्या परिसरामध्ये केलेली आहेत. पण आज देखील मी बघत आहे की प्रत्येक शहर जिथे महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाहीये, जिथे महापौर नाहीये, तिथे एक अंधकार पसरत आहे. कुठेही निवडणूक होत नाहीये, लोकांची कामं होत नाहीत, नगरसेवक नसल्यामुळे लोकप्रतिनिधी नाही आहेत, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तुमचा आवाज त्या महापालिकेत जात नाहीये. पण आज वेळ आलेली आहे की आपल्याला त्या सरकारला दाखवायचंय, गद्दारांना दाखवायचंय की जनतेची ताकद म्हणजे काय असते. इकडच्या पाण्याची योजना असेल, रस्ते असतील, फुटपाथ असतील, अनेक कामांसाठी मीच इथे आलेलो आहे, भूमिपूजन केलेले, तुमच्या सोबत केलेली आहेत. पण आज सगळं काम ठप्प झालेलं आहे. त्याचं कारण एकच आहे की गद्दार गँगला स्वतःचे खोके भरायचे आहेत, लोकांना नुसतं धोके द्यायचे आहेत त्यांना. आज ह्या महाराष्ट्रामध्ये इथे तरुण मुलं मला खूप दिसतात, तरुण मुली देखील आहेत. तुम्ही मला सांगा, गेल्या 6-8 महिन्यामध्ये नोकऱ्यांचं एक तरी संधी वाढलेली आहे का? नवीन रोजगार कुठचा आलेला तुम्ही ऐकलाय का? वेदांता फॉक्सकॉन गेलं कुठे?
एअरबस टाटा गेलं कुठे? बल्क ड्रग पार्क गेलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क गेलं कुठे? 40 गद्दार पळून गेले कुठे? त्यांच्याकडे 3G होतं, पहिलं गुजरातला गेले, मग गुवाहाटीला गेले, मग गोव्याला गेले. जगभरात 5G झाले, अजून 3G वर अडकलेले आहेत. पण फरक हाच आहे की आपण शिवसेनेचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना आपण ह्या महाराष्ट्रामध्ये 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आणली. ऑरिकमध्ये आपण जो मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो ते उद्धव साहेब आणणार होते, सुभाष देसाई साहेब आणणार होते, पालकमंत्री म्हणून, उद्योगमंत्री म्हणून त्यांना इथे ऑरिकचं वाढवायचं होतं MIDC. अनेक उद्योग या मराठवाड्यात आपण आणण्याचा प्रयत्न करत होतो आणि 6.5 लाख कोटीची जी गुंतवणूक झालेली आहे त्याच्यातून 93% उद्योग जे आहेत त्यांची कामं देखील सुरू झाली आहेत, फॅक्टरींची कामं सुरू झालेली आहेत. पण ह्या 6-8 महिन्यामध्ये जे जे उद्योग आपल्या महाराष्ट्रात येण्याचा प्रयत्न करत होते त्यांना गुजरातला पाठवलेलं, कर्नाटकाला पाठवलं, मध्य प्रदेशला पाठवलं, जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे ह्यांना पाठवतात. मग माझा प्रश्न सरळ आणि सोपा आहे की महाराष्ट्रामध्ये पण तुमचंच सरकार आहे, केंद्रात पण तुमचंच सरकार आहे, मग महाराष्ट्रावर एवढा अन्याय का करता? महाराष्ट्रावर एवढा अन्याय का करता? महाराष्ट्राने काय चूक केलेली आहे की तुम्ही आमच्या इकडचे रोजगार नेले, तुमच्या शेतकऱ्यांचे आवाज ऐकत नाहीयेत, इथून उद्योग दुसऱ्या राज्यात पळवले आणि राज्यपाल म्हणून आम्हाला एक महाराष्ट्र द्वेष्टी व्यक्ती इथे बसवलेली आहे. काय आम्ही चूक केली ती आज केंद्र सरकार आणि या राज्य सरकारने आम्हाला सांगणं गरजेचं आहे. अनेक वेळा आपण बघितलेलं आहे राज्यपाल महोदयांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान केलेला आहे, सावित्रीबाई फुलेंचा अपमान केलेला आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा अपमान केलेला आहे, तरी देखील त्यांना बदलत नाही. नक्की महाराष्ट्राने काय चूक केलेली आहे की एवढा अन्याय महाराष्ट्रावर होत आहे? आणि हे जर चित्र बदलायचं असेल तर आपल्याला संभाजीनगरला एकत्र राहायला लागेल, एकजूट आपली तयार करायला लागेल आणि निश्चय करायला लागेल की जी निवडणूक येईल समोर आपल्या, निवडणूक घेण्याची यांच्यात हिंमत नाही आहे, पण जेव्हा जेव्हा निवडणूक लागेल तेव्हा या गद्दारांना त्यांचा राजकीय दरवाजा दाखवायचा आहे. तयार आहात का? माझ्यासोबत उभे राहणार का तुम्ही? सत्यासोबत उभे राहणार का तुम्ही? उद्धव साहेबांसोबत उभे राहणार का तुम्ही? शिवसेनेसोबत उभे राहणार का तुम्ही? महाराष्ट्राशी तुम्ही निष्ठा ठेवणार का? तुम्ही महाराष्ट्राला पुढे नेण्याला तयार आहात का? कारण ही ताकद आहे जी महाराष्ट्राला पुढे नेईल, कारण आपला प्रामाणिकपणा महाराष्ट्राला पुढे नेत होता. आज देखील जो अंधकार पसरलेला आहे सगळीकडे, त्याच्यातून आपल्याला सुवर्ण काळाकडे न्यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
या ठिकाणी माननीय आदित्य साहेबांच्या हस्ते या ठिकाणी 5 कोटी रुपयाच्या विकास निधीतून माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या विकास निधीतून विविध.